नमस्कार मंडळी, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो technical चावडी ह्या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. ह्या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज मराठी भाषेमध्ये मराठमोळ्या ढंगामध्ये समजण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण सुरू करतो एक नवीन मालिका, एक नवीन आणि माहितीपूर्ण मालिका आणि त्या मालिकेचं शीर्षक आहे AI शब्दकोश. अर्थात या मालिकेतून आपण ए आयबद्दलच्या टर्मिनॉलॉजीज, त्यांचा अर्थ, उपयोग आणि त्यामागचे तंत्रज्ञान समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही खास शॉर्ट व्हिडिओची मालिका असल्याने ही तुम्हाला शॉर्ट्स आणि रील्समध्ये देखील बघता येईल. काही टॉपिक्स आहेत जे आपण याबद्दलचे ऑलरेडी कव्हर केलेले आहेत, ते तुम्ही आधीच पाहिलेले आहेत. काही काही टॉपिक पुन्हा येतील, परंतु मी ते नवीन पद्धतीने सादर करण्याचा प्रयत्न करीन. आजचा विषय आहे डेटा प्रोसेसिंग आणि डेटा प्रोसेसिंगमध्ये आपण पाहणार आहोत टोकनायझेशन. तर मग सुरुवात करूया आजच्या चावडीची. आज चावडीवर आपण उलगडूया AI शब्दकोशातील पहिलं पान, टोकनायझेशन. टोकनायझेशन. कल्पना करा की तुम्ही एका लहान मुलाला एक धडा वाचायला देत आहात, तुम्ही धडा वाचायला शिकवत आहात. तुम्ही त्याला एकदम मोठा धडा वाचायला द्याल का? नाही ना. तुम्ही त्याला शिकवत आहात तर तुम्ही सुरुवात कशी कराल? तुम्ही अक्षरांपासून सुरुवात कराल, मग तुम्ही शब्दांवर जाल, शब्दांचे छोटे छोटे भाग बघाल, पाहाल, त्याला ते छोटे छोटे गोष्टी शिकवाल आणि नंतर मग संपूर्ण धडा तो वाचू शकेल, बरोबर ना? तसंच AI काम करतं. AI काय करतं की तुमच्याकडे मजकूर, मोठा मजकूर असेल तर त्या मजकुराचे छोटे छोटे भाग करतो आणि ह्या छोटे छोटे भाग करण्याच्या प्रक्रियेलाच टोकनायझेशन म्हणतात. चला थोडं उलगडून बघूया. टोकनायझेशन म्हणजे काय, तर मोठ्या मजकुराचे लहान लहान अर्थपूर्ण घटकांमध्ये विघटन. हे घटक म्हणजेच टोकन्स. तो प्रत्येक घटकाला आपण टोकन्स म्हणतो. जसे की एका वाक्यातले शब्द, अक्षरं किंवा उपशब्द हे झाले घटक, हे झाले टोकन्स. मशीनला या टोकन्समधून त्याचा पॅटर्न कळतो, तुम्हाला काय विचारायचं, त्याचं युजरचं इंटेन्शन काय ते कळतं आणि मग ते आपल्याला त्यानुसार योग्य प्रतिसाद देते. चला एक उदाहरण घेऊया. तर एक वाक्य आहे जे तुम्ही मशीनला दिलं, राहुल लव्स क्रिकेट. तर टोकनायझेशन प्रोसेसमध्ये काय होईल की हे जे वाक्य आहे त्याचे मशीन तुकडे करेल, टोकनायझेशन करेल. तर त्याचे तीन तुकडे बनतील. एक असेल राहुल, हा तुमचा पहिला टोकन झाला, लव्स हा दुसरा टोकन झाला आणि क्रिकेट हा तिसरा टोकन झाला. तर ही जी प्रोसेस आहे त्याला म्हणतात टोकनायझेशन.
चला आता आपण टोकनायझेशनचे प्रकार पाहूया. मुख्यतः टोकनायझेशनचे तीन प्रकार होतात. पहिला प्रकार आहे वर्ड टोकनायझेशन. वर्ड टोकनायझेशन आत्ताच आपण पाहिलं. सो वर्ड टोकनायझेशनमध्ये काय होतं की जे वाक्य असतं त्याचं तीन त्याचं वर्ड्समध्ये शब्दांमध्ये विभागणी केली जाते. जसे आपण पाहिलं की राहुल लव्स क्रिकेट, त्याच्यामध्ये राहुल हे एक व वेगळा टोकन आहे, लव्स वेगळा टोकन आहे, क्रिकेट वेगळा टोकन आहे. तसंच आणखी एक उदाहरण घेतलं की I love A I, तर ह्याच्यामध्ये आय हा वेगळा शब्द आहे, लव हा वेगळा शब्द आहे आणि ए आय हा वेगळा शब्द आहे. तो अशा प्रकारे वर्ड टोकनायझेशनमध्ये शब्द वेगळे केले जातात. ह्या टेक्निकचा उपयोग चॅटबॉट्स आणि व्हर्च्युअल असिस्टंटमध्ये केला जातो. वर्ड टोकनायझेशनमध्ये काय होतं की एखादा युजर ज्यावेळी चॅटबॉटला काही क्वेश्चन विचारत आहे किंवा काही वाक्य देत आहे, त्याचं तो ब्रेकडाऊन करतो वर्ड्समध्ये आणि त्यामुळे त्याला कळतं की युजर कोणत्या बाबतीत विचारणा करत आहे. जसं की जेव्हा तो म्हणतो की I love A I, so A I त्याला कळतं की हा हे काहीतरी ए आय संबंधित आहे. अशा प्रकारे वर्ड टोकनायझेशन वापरलं जातं. आता दुसरा प्रकार आहे कॅरेक्टर टोकनायझेशन. तर हे कॅरेक्टर टोकनायझेशन काय आहे, तर आधीच्या भागामध्ये आधीच्या प्रकारामध्ये आपण वर्ड्समध्ये विभागणी केली, तर ह्या हे आणखी एक लेवल खाली जातं आणि त्या वर्ड्सच्या जागी तो कॅरेक्टर्सलाच टोकन बनवतो. जसं की ए आय हे जर कॅ जर मी वाक्य शब्द दिला तर त्यातला ए आणि आय तो वेगळा करतो, यालाच म्हणतात कॅरेक्टर टोकनायझेशन. तर कॅरेक्टर टोकनायझेशन कुठे वापरले जातं, तर स्पेल चेकर किंवा ऑटो करेक्शनमध्ये कॅरेक्टर टोकनायझेशन वापरलं जातं. आता तिसरा प्रकार आहे सबवर्ड टोकनायझेशन. म्हणजे काय, तर काही मोठे मोठे शब्द असतात त्यांना उपगटात उपघटकांमध्ये विभागणी केली जाते, म्हणजे छोट्या शब्दांमध्ये विभागणी केली जाते. उदाहरण द्यायचं म्हटलं तर अनबिलिव्हेबल हे जे एक वाक्य आहे, एक शब शब्द आहे, या शब्दाचं जर आपण फोड केली तर अन हे एक वेगळा घटक बनू शकतो, बिलीव्ह हा एक वेगळा वेगळा शब्द म्हणू शकतो आणि एबल हा एक वेगळा शब्द म्हणू शकतो. तो अशा प्रकारे त्याचं उपघटकांमध्ये उपघटकांमध्ये विभागणी केली जाते. तर हे कुठे वापरतात, तर मशीन ट्रान्सलेशन किंवा लँग्वेज मॉडेल्समध्ये सब सबवर्ड टोकनायझेशन वापरले जाते. सो अशा प्रकारे टोकनायझेशनचे तीन प्रकार होतात, वर्ड टोकनायझेशन, कॅरेक्टर टोकनायझेशन आणि सबवर्ड टोकनायझेशन. चला आता आपण बघूया काही यूज केसेस जिथे टोकनायझेशन वापरलं जातं. पहिली यूज केस आहे चॅटबोट आणि व्हर्च्युअल असिस्टंट. सो तुमची chat G P T, Google assistant, Siri हे स्मार्ट बोट्स आहेत, ते काय करतात, आपले म्हणणे समजून घेण्यासाठी तुम्ही त्यांना जे काही सांगत आहात त्या वाक्याचं वाक्याला ब्रेक करून टोकनायझेशन करून टोकन्स क्रिएट करतात, शब्द क्रिएट करतात आणि त्यानुसार ते अर्थ समजून घेतात. प्रत्येक शब्दाच्या शब्दाच्या अनुसरान अनुसरून ते अंदाज लावतात की हे त्याचा अर्थ काय आहे. तर चॅटबॉट्स आणि व्हर्च्युअल असिस्टंटमध्ये टोकनायझेशन वापरलं जातं. दुसरं उदाहरण आहे मशीन ट्रान्सलेटर, अर्थात गुगल ट्रान्सलेटर. गुगल ट्रान्सलेटर काय करतं की ते देखील टोकनायझेशनचा वापर करतं. आपण दिलेले जे वाक्य असतं त्याला ते ब्रेक करतं, टोकनाईज करतं आणि प्रत्येक शब्दासाठी तो तो ट्रान्सलेट करून मग ते कंप्लीट जे प्रत्येक शब्दासाठी जे ट्रान्सलेशन केलं आहे त्याच्या अनुसरण पूर्ण वाक्याचं ट्रान्सलेशन करायला ते मदत करतं. तर गुगल ट्रान्सलेटर देखील टोकनायझेशन वापरतं. तिसरा महत्त्वाचा उपयोग किंवा तिसरी यूज केस आहे सर्च इंजिन. तुम्ही गुगलवर काहीही सर्च करत असाल, जसं की best mobiles two thousand twenty five, search engines काय करतात की ते हे जे तुम्ही वाक्य किंवा सर्च टर्म दिली आहे त्याला टोकनाईज करतं, वेगवेगळे टोकन्स क्रिएट करतं आणि त्या टोकनायझेशनचा वापर करून ते तुमच्यासमोर त्याच्या रिजे रिलेटेडचा सर्च रिझल्ट तुम्हाला सादर करतो. सो बेस्ट मो mobiles two thousand twenty five याच्यामध्ये बेस्ट मोबाईल आणि टू थाउजंड ट्वेंटी फाय ह्या तिघांच्या रिलेटेड कंटेंट तुम्हाला तो सादर करेल. तर चौथी यूज केस आहे स्पॅम डिटेक्शन. तुम्हाला मेल येतो you own one million dollar, लगेच सिस्टम ॲक्टिवेट होते आणि टोकनायझेशन अप्लाय करते तुमच्या मेलवरती आणि मेलमध्ये आलेल्या काही वर्ड्स असतात जे स्पॅम असतात त्याच्यानुसार ते डिटेक्ट करते की हा मेल स्पॅम आहे. सो टोकनायझेशन देखील वापरलं जातं स्पॅम डिटेक्शनमध्ये. तर ही होती आजची चावडी. आज आपण ए आय शब्दकोश या मालिकेमध्ये पाहिलं टोकनायझेशन ही टर्म. टोकनायझेशन काय असतं ते आपण पाहिलं आज. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेन पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.